अरे रेकॉर्ड कर तू, रेकॉर्ड तू तू साहेबांना उंची काढणार रे.
बोल ना, आवाज कर ना.
आता बोल तू काय उंची काढतो?
कुठं येऊ सांग म्हणजे मी तुला.
अरे हा, अरे माझ्याबद्दल आम्ही मान ठेवला, साहेबांची उंची काढणार का?
काय करतोस तू? मग कुठे येतो सांग ना, काय येते सांग मला तू.
तू भेट तुला सांगतो राणे
हो मला सांग, मला सांग तू काय आहे ते.
दाखवतो. हा तू काय यार तू?
ते राणेचे कार्यकर्ते कसे सगळं काही माहिती आहे आम्हाला.
हो हो हो, ये ये कर दे, काय करायचं करा.
अरे रेकॉर्ड कर तू, रेकॉर्ड तू तू साहेबांना उंची काढणार रे.
बोल ना, आवाज कर ना.
आता बोल तू काय उंची काढतो?
कुठं येऊ सांग म्हणजे मी तुला.
अरे हा, अरे माझ्याबद्दल आम्ही मान ठेवला, साहेबांची उंची काढणार का?
काय करतोस तू? मग कुठे येतो सांग ना, काय येते सांग मला तू.
तू भेट तुला सांगतो राणे
हो मला सांग, मला सांग तू काय आहे ते.
दाखवतो. हा तू काय यार तू?
ते राणेचे कार्यकर्ते कसे सगळं काही माहिती आहे आम्हाला.
हो हो हो, ये ये कर दे, काय करायचं करा.